नमस्कार, गुड इव्हिनिंग. तर आजच्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर मा मी मागच्या व्लॉगमध्ये आमचं मॉर्निंग रुटीन दाखवलं होतं. तर या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आज इव्हेनिंग रूटीन आमचं काय आहे, तर दुपारचं काय रुटीन हेच, ते अनया शाळेतून येते, जेवण वगैरे करून झोपी जाते. तर आता जस्ट अनया उठली आहे आणि आता मी तिच्यासाठी ज्यूस करून देणार. त्यानंतर तिला आवरून आम्ही खाली खेळायला जाणार. तर अनया ज्यूस बनवायला लागले. मला ऑरेंजचा ज्यूस खूप आवडतो. तर माझ्याकडे ज्यूसर आहे, म्हणजे जास्त ह्याला कष्ट नाही लागत. बस संत्रीला दोन पार्टमध्ये कापून घ्यायचं, कट करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला हे असं या भरत्या पोर्शनमध्ये असं प्रेस करून घ्यायचं आणि खाली असा हा ज्यूस निघतो. प्लस जे बिया वगैरे आहे त्या इथे वरतीच राहतात. तर अशा पद्धतीने आता अनया ज्यूस पिणार आहे. आता जस्ट उठले त्यामुळे तिचा अवतार असा झाला आहे. तर आता आम्ही आवरून खाली जाणार आहे. तर पहिला आपण ज्यूस बनवून घेऊ.
ओय ओय
ती खेळायला खेळायला असं नाही म्हणायचं, दीदी म्हणायचं.
ओय
तर ही माझी झाडं.
दीदी.
तर आता अनयाचा ज्यूस वगैरे पिऊन झाला. आता अनया रेडी होणार है ना. चल ना
भाई ओए आशीष, तू महाराणा नहीं है, तू जो लाएगा नहीं
अनया, मी जातो, चल फास्ट.
महाराणा बना दिए, बना भी तू इधर महाराणा.
तर मी अनुराधाकडे खेळायला मुलांना घेऊन जायसाठी आलेले, पण ती झाडांना पाणी घालत होती. तर आम्ही पण गार्डनमध्येच आलो. तर तो व्लॉगच राहिला आणि आमचं दुसरंच चालू झालं. मग ती तिच्या गार्डनमधली झाडे वगैरे दाखवायला लागली. तर मग मी तुम्हाला दाखवते तिच्या गार्डनमध्ये काय काय झाडं आहेत वगैरे. तर बघ बघाल तुम्ही या व्हिडिओमध्ये, कारण तिचं खालचं क्वार्टर आहे, तर मागे जागा आहे, तर तिने छान गार्डन केलं आहे.
हरभर थांब की, हरभरा काढतो हाताने.
तर बघा. आहे मस्त चालू तर कर. तर नमस्कार,
नमस्कार मंडळी, हे बघा हरभरा
हे आहे अनुराधा मॅडमचं गार्डन.
जरा साफ केलेलं नाही समजून घ्या.
हां, गार्डनपेक्षा गवत जास्त आहे, थोडं समजून घ्या. अनया थांब.
हे बघा, पिलूला देतो काय, पिलू दाखव काय तू.
हे पण सनफ्लावर आमच्या गार्डन मध्ये लागलेलं पडलं, आताच तोडलं.
जे आताच तोडलं. आणि हे हरभऱ्याचं झाड, त्याला आता हरभरे पण उठायला लागले.
हे हे मोहरी बघ.
तर इथे थोडासा मोहरी पण आला, त्याला पण शेंगा आल्यात ना, शेंगाच म्हणतात ना.
हम्म शेंगा भाजीसाठी लावलेलं, ऍक्च्युली त्याला शेंगा द्यायला.
हम्म. आणि हे वरणा आहे ना, तर इथे थोडासा वरणा पण आहे, याला वरणा पण आलेला आहे.
होय, हे बी इथं लागलाय. हे इकडे पण लागलाय.
हां, मग तुटका तुटका का लावलास?
अगं त्याचं बी इकडे पडलाय, ते वाळा लागले ग.
तर तिथं पण थोडासा वरणा आहे.
तिथं टमाटो.
ही ही वांग्याची झाड, तर इथे टोमॅटो पण आहे, टोमॅटोला पण टोमॅटो लागले.
जरा झाडं समजून घ्या, झाडांची अवस्था. इकडे लय ऊन पडायला लागले.
तर वांगी वांगी कुठे आहेत ग?
इकडं इकडं आहे.
हां, तर वांगी पण उठल्यात. हे वा, कोबीज पण उठलाय.
हम्म
वा, हे देशी वांग आहे ना आपलं.
हम्म हे हे आपल्या तिघीसनी तीन होऊन जाते.
हम्म.
शंभू काय खायत नाही.
तर वांगी पण उठल्यात आणि हे पत्ता गोबी पण उठलाय.
ऊस लावलाय करते वाढाना झालाय, त्या
ऊस कशाला लावलास?
खायला आम्हाला लावलेला वाढून.
हम्म, जाशील तवर.
हे गवती चहा तिकडचा.
हे गवती चहा, ऊस, हे आळूची पानं.
हे मध्ये मध्ये पालक लावलाय, खरं दिसत नाही आता, गवत लय झालं त्याला.
हां. हम्म. हे वाव. तर हे आहे अनुराधा मॅडमचं गार्डन.
ठीक है,
मिरची नाही उठायला काय?
यहाँ से कहाँ रे? कहीं से इधर ही है. देखो सनफ्लावर सीड मिट्टू को चाहिए.
सनफ्लावर. मिठ्ठू कोण आहे ते आम्ही नंतर सांगतो. असेल तर हा या गप्प आहे. हा आहे आमचा मिठ्ठू.
बडवीन किडकं झालं.
हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. हे होतं आमचं एवेनींग रूटीन, जे डेली होत नाही, पण काल नेमकं ते बिघडलं. असं व्लॉग बनवायचं म्हटला की नेमकं काहीतरी असं बिघडतं. जे डेली होतं आमचं ते नव्हतंच काल झालं. काल ते पाणी घालत होते झाडाला, मग आम्ही गार्डनमध्ये गेलो तर तिथंच आमचा थोडा वेळ गेला. त्यानंतर नेमकं लाईटच गेली, लाईट गेली त्यामुळे मग गार्डनमध्ये मुलांना आम्ही काल नेलंच नाही, कारण गवत वगैरे आहे त्यामुळे नेलं नाही मुलांना, डास वगैरे पण येतात भरपूर. मग आम्ही घरीच थोडा वेळ थांबलो, त्यानंतर हे घरी आले, मग घरी आलो आम्ही. नाहीतर आमचं रुटीन कसं असतं की मुलांना आम्ही पार्कमध्ये घेऊन जातो, थोडा वेळ खेळवतो, त्यांना सात साडेसात म्हणजे आठपर्यंत आम्ही घरी येतो. नाहीतर थोडा वेळ मी तिच्या घरी बसते, त्यानंतर हे आल्यावर मग आम्ही घरी येतो, असं आमचं रुटीन आहे. पण काल नेमकं हे असं झालं, जे ठरवतं ते काल झालंच नाही. जेव्हा व्हिडिओ बनवायचा म्हटलं की असं काहीतरी होतं.
तर हे आमचं <laughs> बिघडलेलं एवेनींग रूटीन कसं वाटलं नक्की सांगा. मी पुन्हा बनवेन इव्हेनिंग रुटीनवर प्रॉपर जे आहे आमचं. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि काळजी घ्या सगळे. धन्यवाद.